हे एवढं भाग्य मला लातूरामध्ये मिळालेलं आहे आणि त्या देशहितासाठी आम्ही सर्वजण एकत्र येऊन the interest of nation सर्वजण मिळून काम करू, एवढी खात्री करतो.
याच्यानंतर राष्ट्रवादीचे नेते
लातूरमध्ये होणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये महायुतीची या ठिकाणी बैठक आयोजित, पत्रकार परिषद आयोजित केलेली. लोकसभेच्या होणाऱ्या निवडणुकीमध्ये आणि राज्यामध्ये झालेला हा बदल, आपण सगळेजण एकत्र आहोत आणि भविष्यात आपल्याला एकत्र काम करायचे आहे. कार्यकर्त्यामधला आपल्याला अशा प्रकारे एकत्र काम करायचे आहे ही भूमिका शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवण्यासाठी आणि 14 तारखेला आपला मेळावा या लातूर जिल्ह्यामध्ये आणि राज्यामध्ये एका दिवशी आणि एकाच वेळेस होणार आहे. आत्ताच आमचे मित्र रमेश अप्पांनी सांगितल्याप्रमाणे, बळवंत भाऊंनी सांगितल्याप्रमाणे आणि खासदार सगळ्याचे नावं मी घेतलीत, आत्ताच घेतलेले आहेत की आता त्यांनी कोण उमेदवार देणार आहे तो त्यांचा भाग आहे. मला जर विचारलं तर उमेदवाराच्या संदर्भात सलगारे साहेब कामालाही चालतात आणि त्यांच्याकडून आतापर्यंत जे काही कामकाज झालेलं आहे, त्यांनी जे ट्रीटमेंट दिलेली आहे मतदारसंघाला आणि कार्यकर्ता म्हणून, तर अतिशय सरळ आणि सहज उपलब्ध होईल तिथं होण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. सर्वसामान्यांनी कधी त्यांना निमंत्रण दिलं आणि जिथं त्यांना शक्य झालं तिथं जायचा त्यांनी प्रयत्न केला आहे, परंतु त्यांचा भाग आहे. जो उमेदवार देतील त्यांचा आम्ही सगळेजण मिळून या ठिकाणी महायुती, आमचा राष्ट्रवादी अजितदादा गट आणि आम्ही सगळेजण RPI, बाकीची बी सगळी मंडळी, रासप ही सगळी मंडळी आहे. सुरुवातीला आपण अगोदर कार्यकर्त्याचंच मनोमिलन झालं पाहिजे आणि त्या भूमिकेतून आज पत्रकार परिषद आपली घेतलेली आहे. 14 तारखेला मेळावा होणार आहे आणि निश्चितपणे आपण सांगितल्याप्रमाणे, देशाच्या नेतृत्वाने सांगितल्याप्रमाणे, आताच बळवंतभाऊंनी सांगितलं की या देशाला विकासाकडे नेण्यासाठी या ठिकाणी आपल्याला अशा प्रकारचं काम करणार ही भूमिका घेण्यासाठी आम्ही सगळेजण इथे उपस्थित आहोत. अजितदादा गटाच्या वतीनं आपल्या सर्व पत्रकार बंधूंचं मी या ठिकाणी स्वागत करतो आणि दोन शब्द सांगतो.
याच्यानंतर आपले खासदार सुधाकरराव शृंगारे.
बरोबर बोलायचं. सगळ्यांची नावं कशाला घेतात? सगळ्या प्रेसला बोलायचं.
माझ्या व्यासपीठावर बसलेले सगळे आदरणीय अध्यक्ष असतील, आमदार असतील, मान्यवर समोर बसले माझे पत्रकार बंधूंनो, आज या ठिकाणी आज आम्ही पत्रकार परिषद घेत आहोत. कारण पत्रकार परिषद घेण्याचं कारण म्हणजे आत्ताच आपण सांगितलं, बळवंत जाधव साहेबांनी सांगितलं की 2024मध्ये आम्ही सगळे मिळून मोदी साहेबांना परत देशाचा पंतप्रधान करण्यासाठी आम्ही या ठिकाणी जमलेलो आणि त्या देशाचा विकास होत आहे का? 100% होत आहे. आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये देश पुढे जात आहे. हे सगळे म्हणून आमच्या यामध्ये आम्ही सगळेजण आम्ही सामील आहोत. आज मोदी साहेबांच्या विचारानं सगळेजण आदरणीय आमचे नेते बाबासाहेब पाटील असतील या ठिकाणी, आदरणीय आमचे बळवंत जाधव साहेब पाटील असतील, हे सगळेजण आम्ही या ठिकाणी एक दिलानं आम्ही काम करत आहोत. आमच्या राज्यामध्ये देवेंद्र फडणवीस साहेब असतील, आमचे उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री आमचे शिंदे साहेब असतील, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आमचे अजितदादा पवार साहेब असतील, हे सगळेजण एकत्र येण्याचं कारणच आहे की त्यांचे विचार सगळ्यांचे एकमेकाशी पडलेले आहेत. म्हणून आम्ही सगळेजण RPIचे आमचे रामदास आठवले साहेबांचे गट असेल, सगळ्या आपले जे आपले ह्या ठिकाणी आलेले आहेत त्यांचे मी खूप धन्यवाद मानतो. कारण येणाऱ्या भविष्य काळामध्ये जर देश जर कोणाच्या पुढे जाणार असेल तर फक्त आदरणीय मोदी साहेबांच्या देशात पुढे जाणार आहे. म्हणून मला आपल्याला सांगावंच वाटतं पत्रकार बंधूंना की हा देश मजबूत होण्यासाठी आपल्या भारतीय जनता पार्टीचा खासदार जास्तीत जास्त कसा बहुमताने निवडून गेला पाहिजे, त्यामुळे सगळे या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित झाले, त्यांचे मी धन्यवाद मानतो या ठिकाणी. आणि मोदी साहेबांचे हात बळकट करावे.
कार्यकर्त्याच्या वतीने कोण निवेदन करते? चंद्रकांतजी. जिल्हाध्यक्ष बाबासाहेबजी कांबळे यांना विनंती करतो की त्यांनी निवेदन.
सन्माननीय खासदार साहेब, सन्माननीय माझ्या अहमदपूर तालुक्याचे आमदार बाबासाहेब पाटील साहेब, आमदार कराड साहेब, पवार साहेब, सर्व मान्यवर मंडळी, सर्व नेते मंडळी, सर्व विविध पक्षांचे, 2024ला लोकसभेच्या निवडणुका लागणार आहेत आणि या संदर्भामध्ये महायुतीच्या पक्षाचे सर्व प्रमुखांची बैठक या ठिकाणी आमदार कराड साहेबांनी या ठिकाणी बोलवली.
आजपर्यंत आम्हाला कधी अशा बैठकांना बोलवलं गेलं नव्हतं, परंतु आत्ता बोलवण्यात आलं, त्याबद्दल मी संयोजन समितीचा अत्यंत आभारी आहे. कारण आमची युती ही भाजपसोबत असल्यामुळं आणि केंद्रात आठवले साहेब मंत्री असल्यामुळं आम्ही महायुतीसोबतच राहणार आहोत. महायुतीचं काम आम्ही 100% करणार आहोत, करत आलेलो आहोत. परंतु जे काही आमचे प्रश्न असतील, आमच्या तळागाळातल्या माणसाचे प्रश्न असतात, गोरगरिबांचे तळागाळातल्या माणसामध्ये आम्ही काम करत असतो. हे प्रश्न सोडवण्यासाठी आपल्याला सत्तेच्या प्रवाहात जावं लागतं. आणि म्हणून आठवले साहेबांनी हा महायुतीचा निर्णय घेतला. त्यावेळेस गोपीनाथ मुंडे साहेब होते. मुंडे साहेबांनी आणि आठवले साहेबांनी ही महायुतीची मोठ बांधली या महाराष्ट्रामध्ये. म्हणून आज हे केंद्रामध्ये सरकार आहे, महाराष्ट्रात सरकार आहे आणि या सरकारमध्ये आम्ही सामील असल्यामुळं आम्ही महायुतीसोबत आहोत. येत्या पुढच्या कुठल्याही निवडणुकीमध्ये महायुतीचा जो उमेदवार असेल, लोकसभा असेल, विधानसभा असतील, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, प्रत्येक निवडणूक प्रक्रियेमध्ये आम्ही महायुतीसोबत राहू, असं या ठिकाणी मी रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं, आठवले साहेबांच्या वतीनं अभिवचन देतो आणि थांबतो.
आता कुणाला काय विचारायचं असेल तर विचारा.
नाही, एक खासदार साहेबाला प्रश्न विचारायचा आहे.
हा.
या लोकसभा निवडणुकीमध्ये तुम्हाला उमेदवारी मिळेल असं वाटतंय का, किंवा या निवडणूक काळ घोषित झाल्यानंतर तुम्ही उमेदवार असाल का?
बिलकुल मी आपल्या गोष्टी सहमत आहे, कारण माझा हक्क बनतो. मी जे काम केलेलं आहे, माझ्या कामात जर तुम्ही विचार केला, आराखडा बघितला असेल, कामाचा जर सगळं बघितलं असेल, तर माझा हक्क बनतो की नक्कीच आदरणीय मोदी साहेबांचे हात बळकट करण्यासाठी मला सगळ्या आदरणीय मंचावरच्याने सपोर्ट केला तर नक्कीच ह्या सीटचा दावेदार मी आहे आणि मी निवडणूक लढवणार.
सर, जिल्हाध्यक्ष साहेब देशमुख साहेबांना माझा प्रश्न आहे की इच्छुकामध्ये कोण कोण आहेत सध्या?
बसूनच बोला आता. भाषण द्यायचं नाही.
इच्छुकामध्ये शृंगारे साहेबाशिवाय आणखी तरी कोणाचं नाव आणखी तो पुढं आलं नाही.
एकच नाव कसं काय सर एवढ्या मोठ्या पक्षामध्ये?
इच्छुक असतात. आमच्या पक्षामध्ये सुद्धा कार्यकर्त्यांची आणि नेत्यांची संख्या बघता अनेक जण इच्छुक आहेत, पण आमच्या पक्षामध्ये पक्ष नेतृत्व जे ठरवेल ते पूर्व दिशा असते आणि आमचं उमेदवार हे कमळाचं चिन्ह आहे, त्याच्यामुळे कोण उमेदवार, व्यक्ती कोण याच्यापेक्षा कमळाचं फूल हे आमचं उमेदवार आहे.
महामेळाव्याला कोण कोण उपस्थित राहणार आहे?
महामेळाव्याला जिल्ह्यातील सर्व पक्षाचे, मित्र पक्षाचे आमचे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते, जिल्हा कार्यकारिण्या, तालुका कार्यकारिण्याचे पदाधिकारी, सेलचे सगळ्या सगळ्या आघाड्यांचे पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. आणि याला मार्गदर्शन करण्यासाठी जिल्ह्याचे पालकमंत्री गिरीश भाऊ महाजन येतील असे शक्यता.
शासन आपल्या दारी हा कार्यक्रम सर्व जिल्ह्यातून होत असताना लातूर जिल्हा हा वंचित राहिलाय का?
असं शक्य नाही. अजून काही सगळ्या जिल्ह्यांमधले कार्यक्रम झाले, ऐकून घ्या.
कारण साधारण
महाराष्ट्रामधल्या आता एक 50% जिल्ह्यामध्ये शासन आपल्या दारी कार्यक्रम झाला असेल, पण आमच्या लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा शासन आपल्या दारी हा कार्यक्रम येत्या 15 ते महिन्याच्या
असताना
आचारसंहितेच्या अगोदर होईल.
लातूर टेंभुर्णी रस्ता 3 महिन्यात सुरू होईल असं आपण आपल्या वतीनं आणि पक्षाच्या वतीनं बऱ्याच वेळा सांगण्यात आलेलं आहे.
काय काय काय
तर ते अद्याप काहीच झालेलं आणि निवडणुकीच्या लातूर टेंभुर्णी, लातूर भुज रस्ता.
काय काय म्हणलात तुम्ही? एक तुमच्या माहिती सांगतो की आपल्याला स्वतःचं घर जरी बांधायचं असलं तरी त्याचं प्लॅन करावं लागतं, त्याचं स्टील डिझाईन करावं लागतं, त्याची मेजरमेंट घ्यावं लागतात आणि नंतर काम चालू होतं. आपल्या लातूर टेंभुर्णी हायवेचं काय DPR करणं चालू आहे,
Land
land ॲक्विजिशनचं काम, सगळे सगळे कामं चालू आहेत. आणि एक तुम्हाला लक्षात यायला पाहिजे की देशभरामध्ये गडकरी साहेबांच्या नेतृत्वामध्ये जे रस्त्यांचं आणि हायवेचं जाळं निर्माण झालंय आणि आपल्या जिल्ह्यामध्ये सुद्धा जवळपास 11,000 कोटीची कामं फोर लेनच्या माध्यमातून झालेली आहेत आणि हा रस्ता सुद्धा येणाऱ्या 6 महिन्याच्या आत त्याचं भूमिपूजन होऊन काम चालू होईल.
Sir, my question for Pundre sir.
नाही, press
Day before yesterday.
Marathi Marathi सांगा, आम्हाला इंग्लिश नाही कळत.
एकच वाक्य सर.
प्रेस आघाडीची आहे, महायुतीची प्रेस आहे.
मराठी
माझे प्रश्न मी स्वतः प्रेस घेऊन तुम्हाला हे करेल. माझा
नाही नाही, महायुतीच्या संदर्भातच विचारतो. जे निवडणुका लागतात आता लोकसभेच्या, चंद्रशेखर बावनकुळे सरांनी नवनीत राणाचं नाव डिक्लेअर केलं.
संकेत दिलेले आहेत, डिक्लेअर नाही केला डायरेक्ट.
संकेत तसे संकेत आपल्याकडे आहेत का?
नाही, आम्ही अजून आमचे नेतृत्व ठरवले, माननीय देवेंद्रजी, माननीय शिंदेसाहेब, माननीय दादा जे ठरवतील ते आम्ही मान्य करणार कार्यकर्ते.
लातूरमध्ये काय झालंय का?
पवार साहेब, जिल्ह्यातले जवळपास आमदार आपल्या ठिकाणी आले महायुतीतले, तर संभाजी पाटील दिसत नाहीत आणि संजय बनसोडे.
मी जिल्ह्याचा समन्वयक म्हणून माझ्या सर्व नेतृत्वाला फोन केले. संभाजीराव काल लातूरमध्ये होते, पण त्यांना आज परदेशात जायचं असल्यामुळं ते येऊ शकणार नाहीत असं त्यांनी मला कळवलेलं आहे. संजय बनसोडे साहेब हे मंत्री आहेत. आज नरेंद्र मोदी महाराष्ट्रामध्ये आहेत आणि युवक कल्याणचाच कार्यक्रम नाशिकमध्ये आहे. त्या कार्यक्रमासाठी संजय बनसोडे अपेक्षित असल्यामुळे ते तिकडे गेले. त्याच्यामुळं आमच्या सगळ्या नेतृत्वामध्ये आणि आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांमध्ये एक वाक्यता आहे.
सर, ह्याला लागूनच एक माझा प्रश्न आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये सत्ता उलटपालट बरेच घटना घडल्या. त्यानंतर मोदी साहेबांची जी विकास यात्रा आहे ती अनेक ठिकाणी अडवण्यात आली. नागरिकाकडून, सर्वसामान्य नागरिकाकडून तिला विरोध करण्यात आला. त्याचबरोबर आता ज्या येणारं इलेक्शन आहे लोकसभेचं, त्याला खूप मोठं आव्हान आहे आपल्या महायुतीपुढं. आणि जर आपल्या पक्षातल्या अशा अंतर्गत जर वाद जिल्ह्याच्या लेवलचा प्रश्न आहे माझा.
एक तुमच्या एक ऐकून घ्या, आमच्या महायुतीच्या पुढं जे काही विरोधी पक्ष आहेत त्यांचं आव्हानच नाही, ते शिल्लक राहिलेले पक्ष आहेत, ते पक्ष नाही आहेत आता. आणि तुम्ही जो विषय काढला की आमच्या विकास रथ यात्रेचा, काही गावांमध्ये जिथं विरोधकांचं प्राबल्य आहे, ज्यांना विकासावर बोलण्याचा अधिकारच नाही किंवा ते विकासावर बोलू शकत नाहीत, अशा गावांमध्ये एक दोन गावांमध्ये हा विषय झाला असेल, पण कुठल्याही गाव मोठ्या मोठ्या स्वरूपामध्ये स्वागत आमच्या विकास रथयात्रेचं गावागावात झालेलं आहे. अनेक कार्यक्रमाला आम्ही स्वतः गेलेलो आहोत. त्याच्यामुळे हे कुठंतरी गालबोट लावण्याचा विरोधकांचा प्रश्न विषय आहे, त्याच्यामध्ये काही तथ्य नाही.
आपा, एक लोकसभेचं इलेक्शन आता जवळ आल्याच्या नंतर हा महामेळावा घेतला. आता काही लोकांनी बोलून बी दाखवलं की बरेच दिवसाच्या नंतर, काही दिवसाच्या नंतर आम्ही एकत्र आलो. केंद्र सरकार असेल, राज्य सरकारच्या आदेशानुसार, पक्षाच्या आदेशानुसार आपण एकत्र आलो. अजून देखील आपल्या लातूर जिल्ह्याला पालकमंत्री आहे, बाहेरून आहे, पालकमंत्री नाही. हा जो म्हणजे एकंदर आपल्या जिल्ह्याला वंचित ठेवण्याचं जे पक्षानं काम केलं, काय वाटतंय आपण?
एक तुमच्या माहिती सांगतो की बिलकुल कुठल्याही जिल्ह्याला किंवा कुठल्या याला वंचित ठेवलेलं नाही.
आणि आपल्या लातूर जिल्ह्यामध्ये एवढे सक्षम असताना म्हणजे पालकमंत्री
एक ऐकून, आपल्या लातूर जिल्ह्यामध्ये संजय बनसोडेंच्या रूपाने कॅबिनेट मंत्री आहेत. मागच्या आघाडीच्या कार्यकाळामध्ये जिल्ह्याचे पालकमंत्री होते, काय दिवे लावले सगळ्या लातूरकरांना माहिती आहे.
आमचे पालकमंत्री गिरीश भाऊ जरी असले तरी प्रत्येक बारीक सारीक गोष्टीमध्ये गिरीश भाऊंचं लक्ष आहे. आम्ही जे काही जिल्ह्याचं नेतृत्व त्यांना जे सुचवतो त्याची अंमलबजावणी ताबडतोब केली जाते. जिल्ह्याला लागणारा विकासाचा निधी पहिल्यापेक्षा कितीतरी पटीनं अधिक निधी आमच्या जिल्ह्यामध्ये येतोय, त्याच्यामुळे हा काही विषय नाही. आणि राहिला प्रश्न की वंचित वगैरेचा विषय, तर आमच्या जिल्ह्याला कोणी विकासापासून वंचित ठेवलेलं नाही. मधल्या आघाडीच्या कार्यकाळामध्ये आम्हाला 2.5 वर्ष वंचित ठेवलं होतं, त्याचा बॅकलॉग आम्ही आता ह्या वर्षभरामध्ये भरून काढलेला आहे.
जिल्ह्यातल्या कायदा सुव्यवस्थेच्या संदर्भात तुमचा प्रश्न आहे का? पालकमंत्र्याच्या कालच्या बैठकीमध्ये आपण हे अनेक प्रश्न.
आता अशोकरावजी, आपली पत्रकार परिषद महायुतीचा मेळावा त्याच्या संदर्भातली आहे. राजकीय स्टेटमेंट द्यायला, चर्चा करायला आपण वेगळं व्यासपीठ उभं करू शकतो, पण जे काही जिल्ह्यातल्या दृष्टीने फायद्याचे विषय आहेत, जे जिल्ह्याच्या म्हणजे विकासाचे विषय आहेत, त्या विषयावर आम्ही समन्वयाने आमच्या पालकमंत्र्यांबरोबर, नेतृत्वाबरोबर काम करतो. जिथं आम्हाला काही चुकीचं वाटतंय त्याच्यावर आम्ही प्रकाश टाकण्याचा प्रयत्न करतो.
मराठा आरक्षणाच्या संबंधामध्ये प्रक्रिया कुठपर्यंत आलेली आहे आणि जरांगेच्या भूमिकेबद्दल आपलं म्हणणं काय?
आता पत्रकार महोदय, हे मराठा आरक्षण असेल, ओबीसी आरक्षण असेल, हा विषय ह्या पत्रकार परिषदेचा नाही. त्याच्यामुळं ह्याच्यामध्ये मी काही उत्तर द्यावं असं मला वाटत नाही.
एवढं एक इंग्रजीत विचार द्या सर, सगळं तुमचं ऐकलं सर. सर तुमचं सगळं ऐकलं, एवढं इंग्रजीत विचार
एक एक एक
त्याची इच्छा आहे लेकराची, विचार द्या, आम्ही काहीच विचारणार.
काय काय अरे एक मिनिट, एक मिनिट. भारतीय जनता पक्षामध्ये गुणवत्तेवर त्याला न्याय दिला जातो. ज्याच्यामध्ये गुणवत्ता आहे, ज्याच्यामध्ये प्रामाणिकता आहे, ज्याच्यामध्ये एकनिष्ठता आहे, या सगळ्या ह्याचा अभ्यास करून भारतीय जनता पक्षामध्ये संधी दिली जाते. भारतीय जनता पक्ष असा आहे, एका सर्वसामान्य कार्यकर्त्याला सुद्धा मुख्यमंत्री करू शकतो, एका सर्वसामान्य कार्यकर्ताही या देशाचा पंतप्रधान होऊ शकतो. इथं वंश परंपरेने काहीच होत नाही. त्याच्यामुळे ज्याच्यामध्ये कर्तृत्व आहे त्याला संधी मिळेल.
खासदार साहेब, आता तुम्ही खुश आहात का? म्हणजे खासदारकी आता खासदारकी तुम्हाला फिक्स आहे असं सिद्ध झाला.
नाही, आणखीन नाही काय तसं.
कसं आहे रघुनाथ, आमचा माणूस सज्जन आहे, आमचा माणूस फिरवाफिरवी करणार नाही, मन मोकळा माणूस आहे, कुणालाही म्हणजे दातृत्व असलेला माणूस आहे. त्यांनी आजपर्यंत खासदारकीचा कधी अहमपणा दाखवला नाही, मी खासदार आहे म्हणून काही वेगळंपणा दाखवलेला नाही आणि प्रत्येक जाती धर्माच्या सणावाराला, उत्सवाला मोकळ्या हाताने मदत करणारा एक खासदार आहे. त्याच्यामुळं सगळ्या मित्रपक्षांचं म्हणणं काय ते आम्हाला हे बरं वाटतंय.
म्हणजे उमेदवार निश्चित दिसू लागले.
असं का की तेवढंच तुम्ही
ते अशोकराव, आमच्या पक्षामध्ये आमच्यापेक्षा जनता काय बोलते, जनतेचं काय मत आहे, जनतेचा काय मूड आहे, ही बघणारी एक मोठी यंत्रणा आमच्या पक्षामध्ये आहे. आम्ही काय करतो ही बघणारी सुद्धा यंत्रणा आहे. त्याच्यामुळे आमचे नेतृत्व जे ठरवेल, आम्ही काय सांगितलं की आमचं व्यक्तीपेक्षा आमचं कमळ हे आमचा उमेदवार आहे.
नाही आपा, आमचं मत तेच आहे की मेरिटच असावं तो, पण ऐन वेळेस कुणीतरी बाहेरून आणू नये, स्थानिकांना इथलाच
येस, असं असं आता मी काय खासदार साहेब बाहेरून आणलेच नाही.
मला असं वाटतं की अनेकांचे प्रश्न, चर्चा खूप चांगली झाली. आपल्या सर्वांना महायुतीची संकल्पना या ठिकाणी स्पष्ट झालेली आहे. आपण सर्वजण पत्रकार बांधव एवढ्या मोठ्या संख्येने या महायुतीच्या पत्रकार परिषदेत उपस्थित राहिलात. मी सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो आणि व्यासपीठावर सर्व नेत्यांचे आभार मानतो आणि ही पत्रकार परिषद संपली असं जाहीर करतो आणि अल्पमान घेऊन सर्वांनी जावाशी नम्र विनंती करतो. धन्यवाद.